कुडावण्यास पेरता कुडावण्यास. हा हा. मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर बघा आत्ता पावसाळा सुरू झालेला आहे आणि आज आम्ही भाताचं रोप पेरायला चाललेलो आहे मित्रांनो. तर चला हे बघा माझी फॅमिली माझ्यासोबत आहे. आज आम्ही आमच्या शेतावरती हे भाताची रोपं पेरायला चाललेलो आहे. तर चला मित्रांनो, आमच्या इकडे भाताची रोपं कशा प्रकारे पेरतात हे मी तुम्हाला आज या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा आता आम्ही आमच्या शेतावरती चाललेलो होतो. बघा आजचं वातावरण एकदम ढगाळ वातावरण आहे हे बघा. आणि आज आम्ही हे बघा आज आमची फॅमिली आणि चालू आहे आम्ही भात पेरायला. तर चला मित्रांनो, हे बघा आता आपण आपल्या शेतावरती पोहोचलेलो आहे आणि आता या ठिकाणी आम्ही भात पेरण्यात हे बघा ह्या भात पेरण्यासाठी आम्ही रोप तयार केलेले हे जाळून गवराचं शेणखत टाकून जाळून हे रोप तयार केलेले आणि आता आम्ही इथं भात पेरणार आहे. हे बघा या ठिकाणी आता आम्ही आमच्या शेतावरती आलो आहे बघा मित्रांनो.
तर बघा या ठिकाणी आमच्या शेतावरचं हे वातावरण कसं आहे बघा. आता या ठिकाणी जो सगळीकडून धुका यायला सुरुवात झालेली आहे. आता थोड्या दिवसात पाऊस चालू होणार आहे, त्यामुळे आधीच रोपं पेरायला लागतात, म्हणजे मग रोपं चांगली येतात.
अयो गाली.
कांदा घेतला कुठे? कांदा टाक. हे बघा मित्रांनो, हे आमची वाडवडिलापासून परंपरा आहे. ज्यावेळेस भात पेरा घेतो त्यावेळेस कांदा याच्यामध्ये ठेवायचा असतोय. आता मी भात पेरणार आहे बघा. आता या ठिकाणी आता आपण भात कसा पेरतोय बघा. काय म्हणते मानशीबाई?
ठीक आहे.
मा मान मानशीबाई काय म्हणते?
किलो किलो झाला नाही, किलो आणायचं तिकडं
कुठं कुठं तिकडं
जायचं तिकडं.
हाय तर मग जा जा ना धर.
पप्पा खेकड सापडले तिकडं तिकडं खेकड तिकडं.
कुठं काय कुठे? चल बरं. सापडले
हा
काय? काय कुठं खेकडे? पळ नाही खेकडे नाही.
काय ही ही काय काय पप्पा?
कुठं खेकडे? कुठं खेकडे?
ही काय ही काय?
<laughs> अरे बारकी ती रे. अरे वा पिलू बारीक पळ चावल.
पप्पा आम्हाला मला वाटत आहे. ए चावल शिंगट बरं का.
पकड ना हर्षल, नाही चावत. धर पकड, हा धर पकड पकड पकड. अरे पकड, नाही चावत, पकड. हा पकड पकड, तशीच पकड पॅक. अरे धर ना, पकड ना, नाही चावत. पकड पकड. पकडली का?
हा आयो
काय रे?
ए मारून टाकशील. थांब थांब, ती बिचारी खेकडी मेली तरी मला काय फरक आहे.
पकड पकड. अरे काय तुला खेकडे पकडते ना.
सोड सोड, थांब थांब ना, सोड काय.
पकडली का? अरे वा.
चल
कुठं वर? आणि चल.
पप्पा हे बाई इथं होती.
हा हा काय
हे तो मम्मी मी खेकड पकडली. हा.
काय म्हणतो?
मला तर वाटतं द्यावं आता तिकडे.
कसं काय?
काय माहिती नाही.
आणि ते काय आणले?
किडू आणलंय.
तर मग मित्रांनो, आता आपला रोप पेरून झालेले आणि आता आपण पोळी घ्यायला लागलो. पोळी म्हणजे हे बघा, हे बघा, याला म्हणतात पोळी. म्हणजे हे अशी माती एक साईडला लावून घ्यायची, जेणेकरून ह्या वावराचं जे पाणी येतं आहे हे आपल्या रोपामध्ये जाऊ नये म्हणून अशी पोळी घेतात. हे बघा, हे आता आपण पोळी घ्यायला लागलोय. असे असेल मित्रांनो आमच्या इकडे ही शेतीचे काम आहे. तर आता ह्या रोप पेरल्या आपण, आता ना रोप पेरल्यानंतर ह्या उतरून आले व मग तिथून पुढे आपण व्हिडिओ बनवणारच आहे आवनीचं. तर बघा आता आपण ह्या रोप पेरलेले आणि आता बघा धुका यायला सुरुवात झाली, आता पाऊस चालू होणार आहे. तर आता आपण हे बघा, हे आपला रोप पेरून झाले. आता किती पकडलेत रे? हा का? अरे वा, बघा बारीक बारीक खेकडा पकडल्यात. <laughs>
मी जातो अजून आले. हे काय अशा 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 बी लागतील का?
कशा अशा बिळातून काय निघत आहे?
अशा हा खेकड्या.
खेकडे निघत आहेत काय?
हा.
काय झाला?
काय?
आपण स्वर्ग तालुका काय झाला?
अरे स्वर्गात नाही आलो आपण, अरे आपण दुकटामध्ये आलोय.
हा त्याच.
दुकट बसलाय ना.
अजून पकडली.
कुठं? हा रे बेकार माणूस आहे रे तू.
पाचवी बाप्पा, पाचवी.
हा पाचवी.
हा. मला तर पकडताच येत नाही. मी फक्त एकच बाहेर काढली.
ए हर्षल, खेकड पाहिले मी. ते बघ ते बघ ते बघ ते बघ पायापाशी ते बघ, पाहिली का? अरे बघ इकडे पुढे ये, पुढे ये. ये पुढं, ये पुढं अजून.
बघ बरं. एक दोन तीन चार पाच सहा.
चला मित्रांनो बघा या ठिकाणी पूर्ण धुका बसलेला आहे आणि आता आपलं रोप पण पेरून झालेलं आहे. तर चला मित्रांनो, माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.